नमस्कार, मी विजय पिसाळ. मित्रांनो, 9 जून रोजी रविवारी नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी होणार आहे. तर महाराष्ट्रामधून नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये कुणाचा समावेश होऊ शकतो किंवा महाराष्ट्रातून कुणाला नरेंद्र मोदी आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ शकतात, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. खरं तर 2014 असेल, 2019 असेल, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं आणि त्यामुळं NDAमधील घटक पक्षांचा मंत्रिमंडळ विस्तारात फारसा विचार करण्याची भारतीय जनता पक्षाला किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना गरज नव्हती. परंतु सद्य परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळवता आलेलं नाही, किंबहुना बहुमतापासून भारतीय जनता पक्ष खूप दूर असल्यामुळं यावेळेस सर्व विचार करून भारतीय जनता पक्षाला मंत्रिमंडळ बनवावं लागणार आहे. NDAमधील सर्व घटक पक्षांचा विचार त्यांना त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आपण तूर्त महाराष्ट्रामधून भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यातून कुणाकुणाला मंत्रिमंडळात संधी मिळू शकते यावर चर्चा करूया. तर महाराष्ट्रामधली पुढची विधानसभेची गणितं पाहता सर्वसाधारण 6 महिन्यावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात खूप मोठा फटका बसला आहे. त्यांचे संख्याबळ निम्म्यापेक्षाही गेल्या वेळच्या 2019च्या निवडणुकीच्या संख्येच्या निम्म्यापेक्षाही कमी झालेलं आहे. यावेळेस फक्त भारतीय जनता पक्षाची संख्या 9वर येऊन ठेपलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला यावेळेस जातीय समीकरणं, धार्मिक समीकरणं, भौगोलिक समीकरणं या सगळ्यांचा विचार करून महाराष्ट्रात कुणाला प्रतिनिधित्व द्यायचं हे ठरवावं लागणार आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्रातून यावेळेस नितीन गडकरी यांचं नाव निश्चित असेल, कारण गेल्या 2014 असेल किंवा 2019 असेल अशा दोन्ही टर्ममध्ये नितीन गडकरी यांनी त्यांच्या खात्याचं काम, त्यांच्याकडं जे रस्ते बांधणीचं खातं आलेलं होतं त्याचं काम अतिशय उत्तम दर्जाचं केलं. म्हणजे देशात जर 100 रुपयाचं काम झालं असेल तर त्यातील काम 80 रुपयाचं काम हे नितीन गडकरी यांच्या खात्यानं केलं असं म्हणावं लागतं. की किंबहुना मोदी सरकारच्या यशामध्ये नितीन गडकरी यांच्या कामाचा 80% वाटा असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळं याही वेळेस नितीन गडकरी यांना मंत्रिमंडळामध्ये चांगली जबाबदारी मिळू शकते आणि त्यांना मजबूत खातं किंबहुना परत एकदा रस्ते बांधणीचंच खातं मिळू शकतं. दुसरं नाव अर्थातच पियुष गोयल यांचं असण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी दिसून येते, कारण पियुष गोयल हे यावेळेस लोकसभेच्या मैदानात होते आणि त्यांनी चांगल्या मताधिक्यानं विजय संपादन केल्यामुळं याही वेळेस पियुष गोयल हे मंत्री होऊ शकतात. नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होऊ शकतो. आता तिसरं नाव थोडंसं तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल, कारण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावरून फार मोठं वातावरण तापलेलं आहे आणि अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालेली आहे. हे सर्व पाहता यावेळेस उदयनराजे भोसले यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं आणि त्यांना चांगली जबाबदारी मिळू शकते. त्याचप्रमाणे दुसरी एक व्यक्ती म्हणजे आदिवासी पट्ट्यातून एकमेव त्यांचे खासदार निवडून आलेले आहेत हेमंत सावरा यांनासुद्धा आदिवासी विकास मंत्री म्हणून किंवा इतर कोणती तरी जबाबदारी निश्चितपणे मिळू शकते. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर जळगावमधून स्मिता वाघ आणि रक्षा खडसे या दोघी महिला खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. आणि याचा विचार करता महाराष्ट्रातून महिलेला जर प्रतिनिधित्व द्यायचं म्हटलं तर रक्षा खडसे यांच्या नावाचा विचार नरेंद्र मोदी यांना करावा लागेल अशी एक परिस्थिती दिसून येते. आणि स्मिता वाघ या नव्यानं निवडून आलेल्या आहेत आणि रक्षा खडसे यांच्याकडं OBC चेहरा म्हणून पाहिलं जातं आणि लेवा पाटीदार समाजावर एकनाथ खडसे यांची पकड आहे आणि जळगाव जिल्ह्याला एक प्रतिनिधित्व, खानदेशला एक प्रतिनिधित्व द्यायचं म्हणून विदर्भामधून नितीन गडकरींना प्रतिनिधित्व, मुंबईमधून पियुष गोयल यांना प्रतिनिधित्व, पश्चिम महाराष्ट्रातून उदयनराजे भोसले यांना प्रतिनिधित्व दिल्यानंतर आणि जातीय समीकरणांचा विचार करता OBCंचा चेहरा म्हणून रक्षा खडसे आणि महिला म्हणून रक्षा खडसे यांचासुद्धा समावेश मंत्रिमंडळामध्ये होण्याची दाट शक्यता दिसून येते. त्याचप्रमाणे यावेळेस नारायण राणे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे, कारण नारायण राणे यांचा मराठा समाजावर कसलाही प्रभाव राहिलेला नाही आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आंदोलकावर खालच्या पातळीवर टीका केल्यामुळं मराठा समाज नारायण राणे यांच्यावर नाराज आहे आणि त्यामुळं त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल याची दाट शक्यता नाही, किंबहुना त्यांचा समावेश होणार नाही असंच एकंदर चित्र आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. भाजपच्या कोट्यातून महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे आणि उदयन महाराज या चौघांना संधी मिळणे आणि हेमंत सावरा या 5 जणांना संधी मिळण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येते. या व्यतिरिक्त मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून शक्यतो इतरांना संधी मिळेल असं वाटत नाही. तर शिंदे गटाच्या कोट्यातून एकतर श्रीकांत शिंदे किंवा धैर्यशील माने किंवा संदीपान भुमरे या तिघापैकी एक जणाला मंत्रिमंडळात संधी मिळू शकते आणि शिंदे गटाच्या वाट्याला 2 मंत्रिमंडळं जर आली, 2 मंत्रिमंडळं येण्याची शक्यता कमी आहे, पण समजा एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री पद जर आलं तर कदाचित धैर्यशील मानेंना एक आणि संदीपान भुमरेंना एक मंत्री एक पद मिळू शकतं, कारण संदीपान भुमरे हे मराठवाड्यातून येतात आणि धैर्यशील माने हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात, म्हणजे जातीय समीकरणांचा सुद्धा मेळ घालून त्या ठिकाणी मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होऊ शकतो. आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून मात्र यावेळेस प्रफुल्ल पटेल यांना संधी मिळते की सुनील तटकरे यांना संधी मिळते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण प्रफुल्ल पटेल यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते त्यामुळं त्यांचा समावेश होईल की नाही हे सांगता येत नाही आणि कदाचित राष्ट्रवादीच्या वाट्याला केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळेल की नाही याची शक्यता फार कमी आहे, कारण त्यांचा एकच खासदार लोकसभेत निवडून गेला आहे, ते म्हणजे सुनील तटकरे. आणि राष्ट्रवादीला समजा एक मंत्रिपद मिळालंच तर राज्यमंत्रिपद मिळू शकतं आणि ते राज्यमंत्रिपद कदाचित सुनील तटकरे यांच्या वाट्याला येऊ शकतं. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातून सर्वसाधारणपणे 7 ते 8 जण संभाव्य नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊ शकतात, त्यांना मंत्रिपद भेटू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून कळवा. धन्यवाद.